Skip, skip, skip. आपल्याला याशिवाय काय येतं? परंतु आपण स्किप करत असलेला भाग हा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तुमच्यासाठी हा जो संदेश आहे तो महत्त्वाचा आहे, कारण की आजचा जो संदेश तुम्ही मिस करणार आहात, जो ऐकणार नाहीत, हे तुमचं नुकसान असेल. यात माझा काही फायदा नाही. जर तुम्हाला या परीक्षेमध्ये यश प्राप्त करायचं असेल तर संपूर्ण व्हिडिओ पाहणं आवश्यक आहे, जे की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही सांगत असतो, ज्यावेळेस की ज्या पद्धतीमध्ये आपल्याला काहीतरी लाभ मिळाला पाहिजे, स्वतःला काहीतरी मिळालं पाहिजे. प्रत्येक व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर मी तुम्हाला ईमेलच्या माध्यमातून PPT share करणार आहे. जर कुणाला PPT हवी असेल व MAW अभ्यासक्रम जे TCS exam घेणार आहे त्या आधारित मी तुम्हाला अभ्यासक्रम हा PDFच्या माध्यमातून शेअर करणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये आपला ईमेल ID share करावा. चला तर सुरू करूया आजचा प्रश्न. की प्रश्न 21, सामाजिक कार्यात स्वीकृतीच्या तत्वांचा अर्थ असा आहे. बघा ऑप्शन तुमच्यासमोर, केवळ पात्र निकष पूर्ण करणाऱ्या ग्राहकांना स्वीकारणे, 2 कोणत्याही अटीशिवाय ग्राहकांना समजून घेणे, 3 क्लायंट जे काही म्हणतो त्यांच्याशी सहमत असणे, 4 सामाजिक कार्यकर्त्यावर अवलंबून राहण्यास प्रोत्साहन. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, केवळ काही पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या ग्राहकांचाच स्वीकारणे, हे याचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 22, सामाजिक कार्यात वैयक्तिकरण म्हणजे काय? बघा ऑप्शन तुमच्यासमोर आहे. तर ऑप्शन 1, प्रत्येक क्लायंटला त्यांच्या स्वतःच्या गरजा असलेल्या एका अद्वितीय व्यक्तीप्रमाणे वागवणे, 2 सर्व क्लायंटसाठी समान दृष्टिकोन वापरणे, 3 फक्त गट हस्तक्षेपावर लक्ष केंद्रित करणे, 3 क्लायंटशी वैयक्तिक संबंध टाळणे. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, प्रत्येक क्लायंटच्या त्यांच्या स्वतःच्या गरजा असलेल्या एका अद्वितीय व्यक्तीप्रमाणे वागवणे. प्रश्न क्रमांक 23, गोपनीयतेचे तत्व हे सुनिश्चित करते की, ऑप्शन बघा तुमच्यासमोर 4 आहेत, त्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, कायद्याने उघड करणे आवश्यक नसल्यास क्लायंटची माहिती खाजगी ठेवली जाते. याचं हे योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 24, सामाजिक कार्यात ग्राहकांचा सहभाग म्हणजे काय? बघा ऑप्शन तुमच्यासमोर. 1, निर्णय घेण्यामध्ये ग्राहकांना सक्रिय भूमिका बजावण्याची परवानगी देणे. 2, क्लायंटच्या वतीने सर्व निर्णय घेणे. 3, ग्राहकांना सामाजिक कार्यकर्त्याच्या शिफारशीचे पालन करण्यास भाग पाडणे. 4, व्यावसायिक नियंत्रण राखण्यासाठी क्लायंटना इनपुट टाळणे. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, निर्णय घेण्यामध्ये ग्राहकांना सक्रिय भूमिका बजावण्याची परवानगी देणे. ऑप्शन बघा, क्लायंटबद्दल वैयक्तिक मते बनवणे टाळणे. 2, क्लायंटच्या भूतकाळातील चुकाबद्दल त्याच्यावर टीका करणे. 3, व्यावसायिक नीतिमत्तेपेक्षा वैयक्तिक मूल्यांना प्राधान्य देणे. 4, कठीण प्रकरणामध्ये नैतिक चिंताकडे दुर्लक्ष करणे. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, क्लायंटबद्दल वैयक्तिक मते बनवणे टाळणे. मित्रांनो, काल एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये मी असं सांगितलेलं आहे की मास्टर ऑफ सोशल वर्क या संदर्भात जे अभ्यासक्रम TCSने दिलेला आहे त्या TCSच्या अभ्यासक्रमानुसार मी आपणाला PDF देणार आहे. जर कोणाला PDF हवी असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपला ईमेल टाकावा, जेणेकरून मी ईमेलच्या माध्यमातून तुम्हाला PDF send करेल. प्रश्न क्रमांक 26, नियंत्रित भावनिक सहभागाचे तत्व हे सुनिश्चित करते की सामाजिक, त्याच्यासमोरचं आपल्याला एक ऑप्शन निवडायचं आहे. 1, ग्राहकाशी वैयक्तिक संबंध विकसित करा. 2, ग्राहकापासून भावनिकदृष्ट्या अलिप्त राहणे. 3, व्यावसायिक मर्यादा राखताना सहानुभूती संतुलित करा. 4, तर्कशुद्ध निर्णय घेण्यापेक्षा भावनांना प्राधान्य द्या. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, व्यावसायिक मर्यादा राखताना सहानुभूती संतुलित करा. प्रश्न क्रमांक 27, खालीलपैकी कोणते विधान सामाजिक कार्यातील स्वीकृतीचे सर्वोत्तम वर्णन करते? ऑप्शन बघा तुमच्यासमोर. स्वीकृतीसाठी क्लायंटच्या कृतीशी सहमत असणे आवश्यक आहे. 2, स्वीकृती म्हणजे क्लायंटला एक योग्य व्यक्ती म्हणून ओळखणे. 3, स्वीकृती फक्त अशा क्लायंटसाठी आहे जे सामाजिक कार्यकर्त्याच्या सल्ल्याने पालन करतात. 4, स्वीकृती व्यावसायिक सरावासाठी अप्रासंगिक आहे. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, स्वीकृती म्हणजे क्लायंटला एक योग्य व्यक्ती म्हणून ओळखणे. प्रश्न क्रमांक 28, सामाजिक कार्यात वैयक्तिकरण खालील गोष्टीमध्ये मदत करते. 1, प्रत्येक क्लायंटची ताकद आणि गरजा स्वतंत्रपणे ओळखणे. 2, सर्व क्लायंटशी समान वागणूक देणे.
3, समस्या आणि उपायांचे सामान्यीकरण. 4, क्लायंटमधील वैयक्तिक मतभेदांकडे दुर्लक्ष. ह्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, प्रत्येक क्लायंटची ताकद आणि गरजा स्वतंत्रपणे ओळखणे. प्रश्न क्रमांक 29, सामाजिक कार्यातील गोपनीयतेचे उल्लंघन तेव्हा होते जेव्हा, ऑप्शन बघा, 1, सामाजिक कार्यकर्ता संमतीशिवाय क्लायंटची माहिती शेअर करतो. 2, एक सामाजिक कार्यकर्ता खटल्याच्या प्रगतीची नोंद रेकॉर्डमध्ये करतो. 3, क्लायंट माहितीच्या देवाणघेवाणीला संमती देतो. 4, एक सामाजिक कार्यकर्ता प्रशिक्षणाच्या उद्देशाने सामान्य केस स्टडीवर चर्चा करतो. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, एक सामाजिक कार्यकर्ता संमतीशिवाय क्लायंटची माहिती शेअर करतो, हेच योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 30, क्लायंटच्या सहभागाचा प्राथमिक उद्देश काय आहे? ऑप्शन बघा, 1, सामाजिक कार्यकर्त्यांना निर्णयावर पूर्ण नियंत्रण देणे. 2, ग्राहकांना निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेणे आणि त्यांना सक्षम बनवणे. 3, केस प्लॅनिंगमध्ये क्लायंटचा सहभाग टाळण्यासाठी. 4, क्लायंट ऑर्डरचे पालन करताना याची खात्री करणे. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, ग्राहकांना निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेणे आणि त्यांना सक्षम बनवणे, हे याचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 31, सामाजिक कार्यात निर्णय न घेणारी वृत्ती म्हणजे काय? बघा ऑप्शन 1, पक्षपात किंवा वैयक्तिक मताशिवाय ग्राहकांना स्वीकारणे. 2, क्लायंटच्या श्रद्धा आणि वर्तनात सुधारणा करणे. 3, ग्राहकांना त्यांची मूल्ये बदलण्यास प्रोत्साहन करणे. 4, क्लायंटच्या कृतीबद्दल नैतिक निर्णय घेणे. ह्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, पक्षपात किंवा वैयक्तिक मताशिवाय ग्राहकांना स्वीकारणे, हे याचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 33, सामाजिक कार्यात गोपनीयता का महत्त्वाची आहे? बघा ऑप्शन, सामाजिक कार्यकर्त्याचे नियंत्रण राहील याची खात्री करणे. 2, क्लायंट आणि सामाजिक कार्यकर्त्यामध्ये विश्वास निर्माण करणे. 3, कायदेशीर जबाबदाऱ्या टाळण्यासाठी. 4, सेवामध्ये प्रवेश प्रतिबंध करणे. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, क्लायंट आणि सामाजिक कार्यकर्त्यामध्ये विश्वास निर्माण करणे.
प्रश्न क्रमांक 34, सामाजिक कार्यात गोपनीयतेला अपवाद काय आहे? बघा, याच्यातील योग्य उत्तर आपल्याला शोधायचे. ऑप्शन क्रमांक 1, जेव्हा एखादा क्लायंट स्वतः किंवा इतरांना हानी पोहोचण्याचा हेतू व्यक्त करतो. 2, जेव्हा एखादा क्लायंट आर्थिक समस्येशी झुंजत असतो. 3, जेव्हा एखादा क्लायंट समुपदेशनात सहभागी होण्यास नकार देतो. 4, जेव्हा एखादा क्लायंट स्वेच्छेने वैयक्तिक कथा शेअर करतो. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, जेव्हा एखादा क्लायंट स्वतःला किंवा इतरांना हानी पोहोचवण्याचा हेतू व्यक्त करतो, हेच उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 35, क्लायंटचा सहभाग सर्वात प्रभावी असतो जेव्हा. ऑप्शन बघा तुमच्या समोर आहेत. ऑप्शन 1, 2, 3 आणि 4. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, सामाजिक कार्यकर्ते आणि क्लायंट निर्णय प्रक्रियेत एकत्र काम करतात. प्रश्न क्रमांक 36, सामाजिक कार्यात गैरनिर्णयात्मक वृत्ती महत्त्वाची असते कारण ते. बघा, ऑप्शन तुमच्या समोर आहेत. ऑप्शन 1, 2, 3 आणि 4. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, म्हणजे पक्षपात आणि भेदभाव कमी करा. प्रश्न क्रमांक 37, नियंत्रण भावनिक सहभागाचे मुख्य कारण काय आहे? ऑप्शन बघा, सामाजिक कार्यकर्त्यामध्ये बर्नआउट टाळण्यासाठी, 2, व्यावसायिक वस्तुनिष्ठता सुनिश्चित करण्यासाठी, 3, क्लायंटबद्दल सहानुभूती वाटू नये म्हणून, 4, केसची गुंतागुंत कमी करण्यासाठी. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, व्यावसायिक वस्तुनिष्ठता सुनिश्चित करण्यासाठी, हे याचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 38, सामाजिक कार्यात स्वीकृती यावर लागू होते. बघा, ऑप्शन तुमच्या समोर आहेत. सामाजिक नियमांचे पालन करणारे क्लायंट, 2, पार्श्वभूमी काहीही असो असे सर्व व्यक्ती, 3, फक्त प्रगती दर्शवणारे क्लायंट, 4, सामाजिक कार्यकर्त्याशी सहमत असलेले क्लायंट. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, पार्श्वभूमी काहीही असो सर्व असे व्यक्ती. प्रश्न क्रमांक 39, सामाजिक केसवर्क कोणत्या तत्वावर आधारित आहे? ऑप्शन बघा तुमच्या समोर आहेत. याचं योग्य उत्तर आपल्याला शोधायचे. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, स्वीकार, सहानुभूती आणि गोपनीयता.
प्रश्न क्रमांक 40, एक सामाजिक कार्यकर्ता नियंत्रण भावनिक सहभाग याद्वारे प्रदर्शित करतो. ऑप्शन बघा तुमच्यासमोर. क्लायंटच्या परिस्थितीबद्दल वैयक्तिक दुःख व्यक्त करणे. 2, वस्तुनिष्ठता राखून सहानुभूती दाखवणे. 3, भावनिक प्रतिक्रिया पूर्णपणे टाळणे. 4, ग्राहकांपासून भावनिकदृष्ट्या अलिप्त राहणे. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, वस्तुनिष्ठता राखून सहानुभूती दाखवणे हे याचं योग्य उत्तर असेल. धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओ आपण पूर्णपणे पाहिला याबद्दल.